D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नंदुरबार पोलिसांची दमदार कामगिरी, सुका गांजा, विदेशी दारू, देशी दारू केली जप्त. मागील अनेक दिवसांपासून नंदुरबार येथे वाढत्या गुन्हेगारीमुळे नंदुरबार पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनगर पोलीस ठाणे हद्दीत शाहूनगर भागात एका घरात एक लाख छप्पन्न हजार चारशे बेचाळीस रुपये किमतीची विविध कंपन्यांची विदेशी दारू जप्त करण्यात आली. तसेच शहादा पोलीस स्टेशन हद्दीत एक लाख वीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा सुका गांजा एका घरातून जप्त करण्यात आला. संशयित आरोपी मनोज सेंगा पटेल राहणार घोडलेपाडा यास पकडण्यास पोलिसांना यश आले. तसेच नंदुरबार शहर हद्दीत समशेरपूर गावच्या फाट्यावर बासष्ट हजार तीनशे साठ रुपये किमतीची दारू जप्त करण्यात आली. या धडाकेबाज कामगिरीचे नंदुरबार पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील साहेब, पोलीस उपनिरीक्षक मुकेश पवार, पोलीस उपनिरीक्षक विकास गुंजाळ, पोलीस हवालदार सुनील येवले, पुरुषोत्तम सोनार, संजय रामोडे, विकास कापुरे, शोयब शेख, भरत उगले, रामेश्वर चव्हाण, ज्ञानेश्वर पाटील, अजित गावित, चेतन साळवे, विजय सोनोने, दिनेश चित्ते या सर्व कर्मचाऱ्यांचे व दबंग कार्यवाही टेक या सर्व कर्मचाऱ्यांचे या दबंग कार्यवाहीचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी विकास पाटील, नाशिक.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा.
त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एमआयडीसी मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.